Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकांनी काल पत्रकार परिषद घेऊन आक्रमक भूमिका मांडली. आपल्याच पक्षातील इच्छुकांना उमेदवारी न दिल्यास आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ असा जो इशारा आहे तो दिल्यानंतर भाजपमधील देखील काही नेते आणि इच्छुक जे आहेत ते समोर आलेले आहेत. आपल्यासोबत चंद्रकांत नखाते आहेत, त्यांची नेमकी काय भूमिका आहे ते जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं Mumbai तकमध्ये स्वागत आहे. तुम्ही इच्छुक आहात भाजपमधून, परंतु भाजपमधून अनेक जण इच्छुक आहेत, पण तुमची भूमिका काय असेल? पक्षाच्या विरोधात तुम्ही जाणार आहात, नेमकं काय?
आता मी गेले 2 महिन्यामध्ये सर्व माजी नगरसेवकांच्या गाठीभेटी घेतल्या. तर गाठीभेटी घेतल्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक सूर आहे की या चिंचवड विधानसभेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये घराणेशाही नको आहे आणि घराणेशाहीला नुसताच एका पार्टीचा नव्हे तर अनेक पार्टीचा, अनेक नगरसेवकांचा, अनेक जनतेचा, त्यामध्ये प्रत्येकाचा एक सूरच आहे की फक्त घराणेशाही नको आहे.
नेमकी तुमची भूमिका काय असणार पक्षाच्या संदर्भातली, कारण अनेक जण तुमच्या पक्षात इच्छुक आहेत.
आता तसं पाहिलं तर ना जे लक्ष्मणभाऊ होते, लक्ष्मणभाऊंनी त्यांचं काम चांगलं होतं, परंतु असं काही ना प्रकार नाही आहे की त्यांनी काम चांगलं केलं म्हणून त्यांच्या बायकोला ना ना उमेदवारी द्यायची, त्यांच्या भावाला उमेदवारी द्यायची. तसं पाहिलं तर पक्षाच्या माध्यमातून सर्वच शहरामध्ये असणारे नगरसेवक असणार किंवा मोठे मान्य पदाधिकारी असणार त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्याचपैकी एक मी एक आहे. गेले 20-25 वर्षापासून मी नगरसेवक असताना आम्हाला कोणत्याही मोठ्या पदावर आम्हाला जाऊन दिलं गेलेलं नाही आहे. तर आता सध्या म्हणजे सर्व शहरातील किंवा चिंचवड विधानसभेत जेवढे आजीबाजी नगरसेवक आहेत त्या 50 नगरसेवकांनी सगळ्यांनी सांगितले की आपल्याला उमेदवारी, तुम्हाला उमेदवारी मिळायला हवी आणि त्या ठिकाणी आपण सर्वजण आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करू.
नाही, परंतु ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीनं पत्रकार परिषद घेऊन विरोध दर्शवला आहे भाजपच्या उमेदवाराला, ज्या शक्यता आहे त्या उमेदवाराला, तसं तुमचं काही ठोस पाऊल आहे का? तुमचा विरोध आहे का?
माझा हा विरोध घराणेशाहीला पहिल्यापासून आणि आता पुढे सांगेल, घराणेशाहीला माझा 100% विरोध आहेच, त्याबद्दल काही वादच नाही. परंतु सर्व जनता म्हणते तर त्यांच्याबरोबर मी आहे.
किती नगरसेवक आहेत तुमच्या पाठीमागे?
साधारणतः आम्ही 25, 30, 40 नगरसेवकाचा आजी माजी सर, आपलं आजी माजी नाही, आता सर्वच माजी नगरसेवक आहे. सर्व माजी नगरसेवकांचा एक गट आहे, त्यांची विचारणा झालेली आहे. तुम्ही आता कालच पाहिलं की अजितदादाच्या गटाने सुद्धा आपल्याला एक चांगल्या प्रकारे बाईट दिलेली आहे. त्यांचं स्वमत तेच आहे की घराणेशाही नको.
नाही, परंतु तुमची भूमिका काय असणार आहे? यदा कदाचित Ashwini Jagtap असतील, शंकर जगताप असतील, दोघांपैकी एकाला जर उमेदवारी मिळाली तर तुमची काय भूमिका असणार? तुम्ही त्यांचं काम करणार आहात, प्रचार करणार आहात?
आता तसं पाहिलं तर आमचा जो 25 ते 40 नगरसेवकाचा जो गट आहे, माझी जनता आहे, माझे मित्र आहे, त्यांनी स्पष्टच केलेलं आहे की घराणेशाही नको. जर यदा कदाचित त्यांच्या जर त्याच घराणेशाहीला जर तिकीट पक्षाने जर दिली गेली तर आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व मित्रमंडळ, सर्व नगरसेवक आम्ही एकत्र बसून त्याच्यावर सगळा निर्णय घेऊ.
नाही, तुम्ही म्हणताय विरोध आहे, परंतु तुम्ही त्यांचं काम करणार आहात की नाही?
त्याच्यानंतर नाही, आम्ही तेच म्हणलं की आम्ही कोणताही त्यांचा सर्व नगरसेवकांना घेऊ. आणि तसं पाहिलं तर आमच्या गेले गेले 25-30 नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांनी मी की ज्यांना उमेदवारी दिली तर त्यांचं आम्ही काम करू नाही शकणार.
तर हे होते चंद्रकांत नखाते, ते भाजपचे माजी नगरसेवक आहेत, ते चिंचवड विधानसभेतून इच्छुक आहेत. माझा आणि माझ्या पाठीमागे असलेले जे आजी माजी नगरसेवक आहेत त्यांचा जगताप कुटुंबियांना विरोध आहे आणि त्यांना जर उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचा प्रचार करणार नाहीत, आम्ही त्यांचं काम करणार नाहीत, असं स्पष्ट मत चंद्रकांत नखाते यांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे. भाजपचे माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे आपल्यासोबत आहेत. खरं तर दादा, तुमचं मुंबई तकमध्ये स्वागत आहे. चिंचवड विधानसभेतून तुम्ही देखील इच्छुक आहात, परंतु भाजपमधूनच विद्यमान आमदार अश्विनी लक्ष्मण जगताप असतील, शहराध्यक्ष शंकर जगताप असतील किंवा चंद्रकांत नखाते असतील, हे देखील इच्छुक आहेत. कशा पद्धतीनं रणनीती आखली जाते आणि तुम्ही मतदारसंघावर दावा करताय का?
गेले 15 वर्षापासून मी या मतदारसंघामध्ये काम करतोय. स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत बऱ्याचशा निवडणुकीला आम्ही समोर गेलो आहोत. आणि खरं तर मी प्रचारप्रमुख असताना जी तुम्ही रणनीती मानता अशा पद्धतीची रणनीती आम्ही सगळ्यांनी आखलेली आहे. आणि आत्ताच गणेश उत्सवाच्या काळामध्ये साधारण 300 मंडळापर्यंत माझ्या भेटी झालेल्या आहेत. आणि आत्ता येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही जनसंवाद यात्रा सगळीकडे काढतोय. बऱ्याचशा मतदारांना भेटण्याचं काम आम्ही केले. समाजातील प्रत्येक घटकामध्ये म्हणजे काही मंडळं, काही संघटना, त्यांचे अध्यक्ष आणि काही माजी नगरसेवक किंवा आजी नगरसेवक किंवा भावी नगरसेवक जे आता काही इच्छुक आहेत त्यांनाही भेटून मी माझा प्रचार चालू केलेला आहे. त्यामुळं मला वाटत नाही की येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठली माझी जी रणनीती मी आखतोय त्यामध्ये काही अडचण येईल म्हणून.
परंतु विद्यमान आमदार अश्विनी लक्ष्मण जगताप, त्याचबरोबर शहराध्यक्ष शंकर जगताप, चंद्रकांत नखाते हे सगळे जे आहेत ते इच्छुक आहेत. त्यापैकी ashwini jagtap किंवा शंकर जगताप यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, तर तुमची काय भूमिका असणार आहे?
या पक्षाकडे प्रत्येकजण तिकीट मागतोय. आम्ही चौघजण इच्छुक आहेत. इच्छुकामध्ये पक्षश्रेष्ठी आता जो काही निर्णय देईल त्यावेळेस आम्ही पाहू.
तुमचा विरोध असणार आहे त्यांना?
नाही, पक्षश्रेष्ठीतील त्यावेळेस कोणाचा विरोध नसेल किंवा असेल हा नंतरचा पाठ झाला, पण मी माझी निवडणूक लढण्यावरती ठाम आहे.
पक्ष कुठला असेल किंवा पक्ष लढणार काय?
त्यावेळीची भूमिका मी माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन, जसं मी काही दिवसापूर्वी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता, पुन्हा एकदा जर मला ह्याच्यातनं डावललं गेलं तर मी माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माझा जो निर्णय आहे तो घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
तर मला चिंचवड विधानसभेतून डावलण्यात आलं तर मी कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील पाऊल उचलणार असल्याचं शत्रुघ्न काटे यांनी म्हटलेलं आहे. एकूणच त्यांच्या बोलण्यातून बंडखोरीचा जो सूर आहे तो बघायला मिळतोय. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.